नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, समजून घ्या ह्या काही गोष्टी. कोणताही डॉक्टर तुम्हाला आरोग्यदायी नाही बनवू शकत. कोणताही फिटनेस ट्रेनर तुम्हाला तंदुरुस्त नाही बनवू शकत. कोणताही शिक्षक तुम्हाला इंटेलिजंट नाही बनवू शकत. कोणताही गुरु तुम्हाला यशस्वी नाही बनवू शकत. कोणताही श्रीमंत व्यक्ती तुम्हाला श्रीमंत नाही बनवू शकत. सर्वजण तुम्हाला सल्ला देऊ शकतात, पण मेहनत तर तुम्हालाच करायची आहे. तरुणपणी वाढदिवस आणि म्हातारपणी काढदिवस हे आजचे समीकरण आहे. आयुष्य मनसोक्त जगून घ्या, बाकी नशिबावर सोडून द्या. रात्री फुलांना सुद्धा माहिती नसतं की सकाळी मंदिरात जायचं की मशानात. आपला जिव्हाळा कायम राहो, स्वतःची काळजी घ्या. धडा तर लहान मुलांकडून घेतला पाहिजे, जे आपलाच मार खाऊन परत आपल्यालाच बिळकतात. नाती जपत चला, कारण आज माणूस एवढा एकटा पडत चाललाय की कोणी फोटो काढणारं पण नाही, सेल्फी काढावी लागते, ज्याला लोक फॅशन समजत असतात. नशिबावर अवलंबून राहू नका, कारण नशिबाचा भाग हा 1% असतो, तर मेहनतीचा भाग हा 99% असतो. स्वतःची व्हॅल्यू ओळखा. तुम्ही स्वतःची किंमत आणि लायकी जितकी ठरवता तितकीच लोक तुम्हाला देतात. तुम्हाला स्वतःची किंमत नाही समजली तर लोक त्यांच्याप्रमाणे तुमची किंमत आणि लायकी ठरवतील आणि ती तुमच्या किमतीपेक्षा कमी असेल. म्हणून स्वतःची व्हॅल्यू ओळखा. सकाळ तर रोजच होते, परंतु माऊली सांगतात सकाळ म्हणजे काय असते? आयुष्यात ज्या दिवशी आपण आपल्या मनातले वाईट विचार समाप्त करतो आणि चांगल्या विचारांनी आपल्या अंतरात्म्याला शुद्ध करून दिवसाची सुरुवात करतो, तीच सकाळ असते. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. नेहमी लक्षात असू द्या, समाधानी राहण्यासाठी या 20 सवयी तुम्ही नक्कीच लावून घ्या. दयाळू व्हा, चांगले आहार घ्या, व्यायाम करा, ध्यान करा, खरे बोला, हसत राहा, संयम बाळगा, धैर्य ठेवा, तुलना टाळा, स्वतःवर प्रेम करा, स्वतःला माफ करा, कृतज्ञ राहा, सकारात्मक विचार करा, व्यसन टाळा, स्वतःवर विश्वास ठेवा, खुल्या विचाराचे राहा, सबबी टाळा, समजून घ्या, छंद जोपासा आणि चांगली संगत नेहमीच जोपासा. लोकांजवळ पैसा अडका जास्ती आला की चांगले वाईट कळत नाही, नुसतं एखाद्याला त्रास किंवा डिवचायचे. पण लक्षात ठेवा, ज्या आपण तुम्ही किंवा करताय, कदाचित ज्यांना तुम्ही त्रास देताय त्यांच्यासाठी काही वेगळं द्यायचं ठरवलं असेल त्या भगवंतानं तर.
कोणत्याही संकटाशिवाय मिळणारे यश हा विजय ठरतो, पण अनेक संकटाशी सामना करून मिळालेले विजय हा इतिहास घडवत असतो. अर्जुनाने कर्णाचे काहीही नुकसान केले नव्हते तरीही तो शत्रू बनला. कधी कधी तुमचा दोष नसला तरी तुमच्या प्रतिष्ठेमुळे, प्रतिभेमुळे आणि सत्य बोलण्याने लोक तुमचे शत्रू बनत असतात. ज्वारी नसलेली कणस, गर नसलेली फणस आणि कसलीही विचारधारा नसलेलं माणसं ही ना आपल्या कामाची असतात ना इतरांच्या कामाची असतात. वेळ कोणतीही येवो, मन विचलित होऊ न देता परिस्थितीचा सामना करायला हवा. परिस्थिती कायम राहत नाही. वाईटानंतर चांगलेच दिवस येतात. जीवनात सतत लाभच होईल असे नाही, काही वेळा नुकसानही होईल. चांगल्या दिवसात उन्नत होऊ नये, वाईट दिवस खचून जाऊ नये. हरामाच्या पैशातून नाही तर कष्ट करून मिळालेल्या धनाने पोट भरावे. नेहमी लक्षात असू द्या. असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. कधीही देवदर्शनाला गेला तर रांगेतून जा, कारण चोरवाटा मृत्यूपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, एक दगड तुम्ही कुत्र्याला मारा, तो लगेच पळून जाईल, पण तोच दगड उचला व मधमाशीच्या पोळ्यांना मारा, त्या सर्व मिळून तुमच्यावर हल्ला करतील व तुम्हाला पळून जाण्यास तेथून भाग पाडतील. दगड तोच व मारणारा पण तोच, पण फरक आहे तो एकटे असण्याचा व संघटित असण्याचा खूप फरक आहे. व एकीने राहा, यश हे बरोबर आपल्या मागे नक्कीच येईल. माणसाला जेव्हा गरज पडते तेव्हा तो कावळ्याला सुद्धा इज्जतीनेच बोलवत असतो. ज्यांनी तुमच्या चुका काढायचे ठरवले आहे त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काहीच अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील. वेळेला वेळ देणारी माणसं वेळेवर भेटली की चांगली वेळ यायला ही वेळ लागत नसते. माऊली आपल्याला सांगतात, एक लक्षात ठेवा, आयुष्य जगताना शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चप्पलला कधीच नाव ठेवायची नाही, कारण भाकरी आज शिळी आहे पण तिनं काल आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली आहे पण तिने काल आपल्या पायाला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची असते, फक्त तिची किंमत ही वेळ आल्यावरच आपल्याला कळत असते. लोक जेव्हा आपल्याला कामापुरता मामा बनवतात व आपल्याकडून काम करून घेतात व आपला वापर करून घेतात तेव्हा आपण किती मूर्ख होतो नव्हे, आपल्याला कसं मूर्ख बनवलं याचं खेद वाटतो. कधी कधी आपला प्रॉब्लेम हा असतो की सर्व जगाला आपण सरळ व खरं समजतो, पण तसं नसतं. लोक काम झालं की ओळखतही नाहीत, की आठवणही काढतही नाहीत, की सरळ सरळ ते विसरून पण जातात. तेव्हा प्रचंड दुःख होतं, वाईट पण वाटतं, पण याला जीवन ऐसे नाव आहे.
जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकाला कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असलं तरी ते कधी पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहतही नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी हा खूप चादूर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी नेहमीच ठाम राहायला हवे. चूक. पैसा आहे म्हणून उधळू नका, नाहीत म्हणून खोटं सांगू नका, बोलता येत म्हणून बरळू नका, बोललं पाहिजे त्यावेळेस बोलती बंद करू नका, हात आहेत म्हणून उगारू नका आणि गरजेला हात बांधून उभारू नका, हसता येतं म्हणून दात दाखवू नका, हसतानाही संकुचितपणा बाळगू नका, खाता येतं म्हणून अन्न सोडून खाऊ नका, खाल्लेलं सगळंच पचेल असे समजू नका, पिता येत नाही म्हणून अपिऊ नका. माऊली सांगतात, ज्याच्याकडे पैसा आहे तो मनशांतीच्या शोधात फिरत आहे, ज्याच्याकडे मनशांती आहे तो पैशाच्या मागे चाललाय. नेहमी लक्षात असू द्या, नाण्याला दोन बाजू असतात हे माहिती असूनही काहीजण फक्त एकाच बाजूने विचार करतात, कारण ते दुसऱ्यांची बाजू कधीच समजून घेऊ शकत नाहीत. सत्य आणि स्पष्ट बोलणारा कडू वाटत असला तरी तो धोकेबाज कधीच नसतो. त्यामुळेच जर चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक हे असतातच. जेवढा पैशांचा धावा करता तेवढाच धावा देवांचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग फक्त घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्यासाठी ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत ते फक्त दोघांनाच माहिती असतं, एक परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन्ही गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दुसरं अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. माणसाने मस्तपैकी एकदम सुखाने व आनंदाने आयुष्य जगावं. काल आपल्याबरोबर भूतकाळात काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या भविष्यात आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार वर्तमानात राहून जास्त करावा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेले दिवस आनंदाने घालण्यासाठी जन्माला आलो. सुख आहे सगळ्यांजवळ, पण ते अनुभवायला वेळ नाही. इतरांकडे सोडा, पण स्वतःकडे बघायला देखील वेळ नाही. जगासाठी चाललेल्या धावपळीत आज जगायलाच वेळ नाही. सगळ्यांची नावं आणि नंबर मोबाईलमध्ये सेव्ह आहेत, पण चार शब्द बोलायलाही वेळ नाही. हे जीवनातले सत्य आहे.
निष्क्रिय माणसं आणि अति अहंकारी माणसं शेवटी एकटीच पडतात. आपल्या ह्याच स्वभावापायी पण आपण एकटे पडलो आहोत हेही ते मान्य करत नाहीत. आणि तरीही त्यांपैकी काहीचं नशीबच इतकं चांगलं असतं की अशा माणसांना सांभाळणारी माणसं त्यांना शेवटपर्यंत लाभतात. त्यामुळे आपलं आजवर काहीच चुकलेलं नाही अशा समजूतीत ते आपला आळस आणि अहंकार दोन्हीचं जतन करत असतात. जेव्हा नवीन दिवस सुरू होतो, कर्तृत्वाने हसण्याचे धाडस करा. जेव्हा अंधार असतो, प्रकाश देणारे पहिले बना. अन्याय पाहिल्यास त्यास विरोध करण्याचे धाडस ठेवा. जे कठीण वाटते ते करण्याची हिंमत ठेवा. जीवन तुम्हाला खाली आणत असेल, पुन्हा उभे राहण्याचे धाडस करा. जेव्हा आशा उरत नाही तेव्हा ती शोधण्याचा प्रयत्न करा. थकल्यासारखे वाटले तरी पुढे जाण्याचे धाडस ठेवा. परिस्थिती कठीण असेल त्यापेक्षा जास्त कठीण बना. प्रेम दुखावले तरी पुन्हा प्रेम करण्याचे धाडस ठेवा. कोणी वेदनेत असेल तर त्याला सावरण्याचा प्रयत्न करा. हरवलेल्याला वाट दाखवा, मदतीचा हात द्या. मित्र पडला तर त्याला उचलण्याचे धाडस ठेवा. कोणालाही भेटला त्यांना हसवण्याचे धाडस करा. तुम्ही आनंदी असाल तर दुसऱ्यांनाही आनंद देण्याचा प्रयत्न करा. दिवस संपला तेव्हा स्वतःबद्दल समाधान बाळगा की तुम्ही सर्वोत्तम प्रयत्न केला, पण तुम्ही नक्कीच धाडस करा. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो ना त्याला जपा. ज्यांच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा व्यक्तीला तुम्ही अजिबात महत्त्व देऊ नका. नेहमी लक्षात असू द्या, देव कोणाचे कधीच वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे, दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र देव व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडतही नाही. चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक का झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. समोरच्या व्यक्तीशी नेहमी चांगले वागा. ती व्यक्ती चांगली आहे म्हणून नाही, तर तुम्ही चांगले आहात म्हणून वागा. समजून घेणं चांगलं आहे, पण दरवेळी नाही. स्पष्ट बोलणारा माणूस हा इंजेक्शनासारखा असतो, पण थोडा वेळ दुखेल पण दीर्घकाळ त्याचा फायदाच मिळेल. आज असलेला माणूस उद्या असेल का माहिती नाही. हसवणारा माणूस उद्या सोबत बसेल का हेही माहिती नाही. अचानक जातो निघून कोणीतरी कायमचंच. गेल्यानंतर तू रडलेले त्याला दिसेल का माहिती नाही. सोबत राहून त्रास देऊन नंतर फोडशील हंबरडा, तो हे ऐकून परत येईल का याचं उत्तर नाही. म्हणून आहे त्याला जप, नंतर कावळ्यात त्याला शोधून गेलेला माणूस भेटेल का हे देखील तुला माहिती नाही. स्वतःचे डोळे पुसणे इतके धीट होणे आवश्यक असते, कारण जीवनामध्ये हसवणारे कमी आणि रडवणारेच नेहमी भेटत असतात. आपले डोळे तेच उघडत असतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असतो. जर आपण एकाच दिवशी 200 रुपयांचा माठ आणि 200 रुपयांचं बुके घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी आपली अपेक्षा नसते. परंतु 200 रुपयांच्या बुकेमधील फुले संध्याकाळी सुकून जातील हे माहिती असल्यामुळे त्याविषयी आपल्याला जास्त दुःख नसते. आयुष्यही असंच आहे, लक्षात ठेवा. ज्यांच्याकडून जितकी अपेक्षा जास्त तेवढेच दुःख त्यांच्याकडून वाट्याला येते आणि ज्यांच्याकडून अपेक्षा कमी त्यांच्याकडून फारसे दुःख वाट्याला येत नाही.
त्यामुळे समाधानी राहायचे असेल तर कोणाकडूनही अपेक्षा धरू नका. चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलयुग आहे, इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जात असतं. प्रत्येक माणसांच्या जीवनातल्या संघर्षाची एक कथा असते, ती त्याला तळमळीने कोणाला तरी सांगायची असते. कधी ती शारीरिक कष्टाची तर कधी मानसिक धैर्याची असते, कधी आलेल्या पैशाच्या अडचणीची तर कधी विनाकारण आपल्या पाठीशी लागलेल्या संकटाशी असते. हे सगळं ऐकायला आणि सहानुभूती दाखवायला कोणी मिळणंही नशीबच, नाहीतरी सगळी कथा आणि त्यामागची व्यथा ऐकायला त्याला देव हा एकच पर्याय दिसतो. म्हणून तो मंदिरात जातो. कोण मंदिरात जातो? तर सही सलामत सगळ्या संकटातून बाहेर पडल्याबद्दल देवाचे आभार मानायला. कोणाला त्याने केलेल्या कष्टाबद्दल बोलायला सांगितलं तर समोरच्याला कंटाळा येईल एवढं बोलेल, पण ते कंटाळवाण असलं तरी खरं असतं. प्रत्येकाच्या कथा आणि व्यथा ह्या असतातच. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करतच असतात. मंदिरातील घंटेला आवाज नाही जोपर्यंत तुम्ही ती वाजवत नाही. कवितेला चाल नाही जोपर्यंत तुम्ही ती गात नाही. त्याचप्रमाणे तुमच्या भावनांनासुद्धा किंमत नाही जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्त करत नाहीत. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोडही करता येत नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही, कारण हा रोजचाच तोच असणारा रिॲलिटी शो नाही. म्हणून भरभरून पूर्णपणे जगा, कारण नेहमी हसत राहा. लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. स्वामी भक्तांनो, असाच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला, कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सांगतात, चुका होत जातील, तुम्ही सुधारत जा. वाट सापडत जाईल, तुम्ही शोधत जा. माणसं बदलत जातील, तुम्ही स्वीकारत जा. परिस्थिती शिकवत जाईल, तुम्ही शिकत जा. येणारे दिवस निघून जातील, तुम्ही क्षण जपत जा. प्रसंग परीक्षा घेत जाईल, तुम्ही क्षमता दाखवत जा. किती पैसा कमवला म्हणजे माणूस श्रीमंत समजावा, याचे फार छान उत्तर महाराजांनी दिले आहेत. नीती धर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, आई वडिलांची काळजी घेता यावी, अब्रूने जगता यावे, इतका पैसा जवळ असला की तो मनुष्य श्रीमंत समजावा. ग्रंथ समजल्याशिवाय संत समजणार नाही आणि संत समजल्याशिवाय आपल्याला भगवंत समजणार नाही. अगदी सरळ सोपं दिसणाऱ्या आयुष्याची वाट कधी कधी भविष्यात वळणावळणाची पण होऊ शकते. त्याला आपले वाईट कर्म जबाबदार असतात आणि वळणावळणानं जाणारं आयुष्य पण कधी कधी सरळ सोपं होऊन जातं, त्याला आपले चांगले कर्म जबाबदार असतात. कदाचित आपल्याला हे पटणार नाही, पण हेच नक्कीच सत्य आहे. सकारात्मक विचारात खूपच सामर्थ्य व शक्ती आहे. तो आपल्या जीवनाचा एक भाग व्हायला हवा. असे विचार माणसाला त्रास व दुःख देतात. राग, द्वेष, भीती, चिंता, निराशा या प्रकारच्या भावनांमधून नकारात्मक विचार उगम पावतात. नकारात्मक विचार केल्याने मानसिक खचीकरण होते. आपला वेळ व शक्ती वाया जाते. नकारात्मक विचारांची काही उदाहरणे मी तुम्हाला पुढीलप्रमाणे सांगते, ऐका.
आपल्यावर टीका सारखी आठवणे, आपल्या प्रशंसाकडे कमी लक्ष देणे, चुकांचा वारंवार पश्चाताप करणे, विनाकारण चिंता करणे, इतर सगळे आपल्याला फसवतात अशी भावना करून घेणे, इतरांना हीन तुच्छ लेखणे, काहीही घडले की स्वतःलाच दोष देणे, प्रत्येक गोष्टीत काहीतरी वाईटच होणार अशी भावना करून घेणे, आपल्याला काही जमतच नाही असे वाटणे, फक्त वाईट बाजूनेच पाहणे. माऊली सांगतात, कसं बोलावे ही कला आहे, पण कसं बोलू नये हा संस्कार आहे. कौतुकाचा सोहळा तोपर्यंत साजरा केला जातो जोपर्यंत तुमची गरज असते. एकदा का गरज संपली की निंदेची खिरापत ही घरोघरी वाटली जात असते. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. नियतीपेक्षा जास्त मोठा सूड कोणी उगवू शकत नाही. तिला सारं आयुष्य त्या डॉक्टराची ट्रीटमेंट घेताच काढावं लागेल. मानसोपचार तज्ज्ञाकडे अजून तिने जास्त वळवळ केली तर तिला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये टाकतील. आता तिचं पुढचं सगळं आयुष्य ती वेडी नाही आहे हे जगाला पटवून सांगण्यातच जाईल. सुदैवाने किंवा सुदैवाने ती कधी शहाणी जरी झाली व्यवस्थित ट्रीटमेंट घेऊन तरी दुर्दैवाने तिला शहाणं म्हणणारं पण या जगात आता कोणी नाही. त्यामुळे शहाणी झाली तरी लोक वेडीच म्हणतात. म्हणून परत तिला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये टाकतील. सारं आयुष्य जगायला वेडं समजून स्वतःची मनमानी करणाऱ्या माणसाला यापेक्षा मोठी शिक्षा ती कोणती? एकच लक्षात ठेवायचं, आपण एक दिवस मरणार आहोत आणि तो दिवस कोणाला आहे हे आपल्याला माहिती नाही. म्हणून होत आहे तेच योग्य आहे. जवळ आहे त्यातच समाधानी राहायचं. नको त्या गोष्टीची चिंता करायची नाही आणि आयुष्यातून गेलेल्या माणसांचा विचारही करत वेळ आणि क्षण वाया घालवायचा नाही. जे माणसं सोबत आहेत आपल्या त्यांनाच जपायचं, त्यांनाच प्रेम द्यायचं आणि हाच क्षण शेवटचा आहे म्हणून नेहमी आनंदात राहूनच जगायचं. ओटात आणि एक आणि पोटात एक असं कधी वागायचं नसतं. आपण जसे आहोत तसं बाहेर दिसायचं असतं. वाईट असलं तरी स्पष्ट मत मांडायचंच असतं. दिसायला जबरदस्त असणं हे आपल्या हातात नसतं. विचारांनी भरदस्त असणं हेच आपल्या हातात असतं. खरं वागणं, विचारांची परिपक्वता हे चांगल्या व्यक्तिमत्वाचंच लक्षण असतं. पहिल्या माऊली सांगतात, कोणी कोणाला प्लस करतो, कोणी कोणाला मायनस करतो, कोणी कोणाला मल्टिप्लाय करतो तर कोणी कोणाला डिवाईड करतो. पण परमेश्वर वेळ आली की सगळ्यांना इक्वलच करत असतो. स्वतःहून बोलणं बंद केल्यावरच समजतं की कोणाला आपली काळजी आहे, कोण आपल्याशी बोलायला उत्सुक आहे, कोणाला आपल्याशिवाय करमत नाही आणि कोण फक्त गरजेपुरतंच सोबत आहे, कोणासोबत नावापुरतंच नाव आहे. म्हणून काही लोकांशी बोलणं बंद करायचं, रुसून बसायचं आणि गंमत पाहायची.
देणाराही परत घेऊ शकत नाही अशी भेट म्हणजेच शिक्षण असते. निवडलेला रस्ता जर इनामदारीचा व सुंदर असेल तर थकून जाण्याचा प्रश्नच उरत नाही, भले सोबत कोणी असो अथवा नसो. आयुष्यात झटपट काहीतरी मिळावं आणि पटकन मोठं व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं, पण असं वाटणंही साहजिक आहे म्हणा, पण आपलं वास्तव्यही विसरायला नको. झटपट काहीतरी मिळणं हे फक्त चित्रपटातच होत असतं, वास्तविक आयुष्यात नाही. मुळात मोठं होण्यासाठी काही काळ स्वतःला जमिनीखाली गाडून घ्यावं लागतं. नंतर जे काही मिळेल त्याचं समाधान व्हावं. शेवटी तुम्ही जगलात ते वास्तव्य. न मिळाल्याचं दुःख करत बसले तर जग सहानुभूती देव करेल, साथ नाही. म्हणून वास्तव्यात जगणं कधीही चांगलंच असतं. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आपल्या आयुष्यातील चांगल्या माणसांचं महत्त्व आणि स्थान हृदयातील ठोक्यांसारखं असतं, जे कधीही दिसत नाहीत, पण त्यांची स्पंदक, त्यांचे अस्तित्व आपणास दुर्दैवी जाणवतं. जीवनातील अशी माणसे कायम जाणवत असतात. उगाच टेन्शन कशाला घ्यायचं? कोणासाठी किती काहीही करा, काही उपयोग नाही. आयुष्य बिनधास्त जगायचे. कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंतायचेही नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणासाठी वाईट वाटूनही घ्यायचं नाही, कारण लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कोणी काही डोक्यात भरवले की तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहानसहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. आजकाल लोक देवावर पण नाराज होतात, तर तुम्ही आम्ही कोण? कोणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, आपण त्याला त्याच्याविषयी तसेच इतरांविषयी चांगलेच बोलायचे आणि चांगलेच वागायचे. बोलण्यात स्पष्ट वक्तेपणा ठेवायला कोणाच्या आयुष्यात डोकावायचे नाही आणि कोणाविषयी मागे वाईट चर्चाही करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्यांचे हित चिंतायचे, कोणाच्या पुढे पुढे करायचे नाही. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यांवरचे सुरक्त घालवतात, तसे शांत डोकं आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. नेहमी हसत राहा. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.